नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये जेव्हा ईश्वरी तेथून जायला निघते तर ईश्वरीचा पाय घसरून ती खाली पडते, तोच अर्णव तिच्यासाठी धावत येतो आणि तिचा हात धरून तिला उभं करतो. तेव्हा ईश्वरी आपला हात अर्णवच्या हातातील बाजूला काढते आणि म्हणते की हे बघा सर, प्लीज यापुढे मला तुमचा कोणताही आधार नकोय, कदाचित मला व्यवस्थित चालण्याचं ट्रेनिंग घ्यावं लागेल. त्यावर आता ईश्वरीचं हे बोलणं ऐकून अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, मी माणुसकी सोडलेली नाही आणि हा आधार नव्हता तर एक मदत होती, तू पडली म्हणून. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, मदत नकोय मदत म्हणून समोरच्याला कोणत्या मदतीची गरज आहे हे समजून जर माणूस वागले तेव्हा ती मदत असते, नाहीतर ते एक ओझं असते. आणि तरी सुद्धा आतापर्यंत माझ्यासाठी तुम्ही जे काही केलं त्याबद्दल खरंच मनापासून thanks. आणि ईश्वरी आता अर्णव समोर हात जोडते, आतापर्यंत जे काही तुम्ही माझ्यासाठी केले ते मी कधीही नाही विसरू शकत. आता ईश्वरीचं हे बोलणं ऐकून आता अर्णव विचारतो की म्हणजे याचा अर्थ काय मिस इंदोर, यापुढे आपण कधीही भेटणार नाही का? त्यावर आता ईश्वरी विचारते की सर का भेटायचं आहे, काही कारण आहे का? आणि हे बघा सर, जेव्हा जेव्हा आपण भेटलो तेव्हा मला अगदी त्रास आणि दुःखच झाले आणि एवढं होऊन सुद्धा मी नाही सुधारले तर माझ्यासारखी पागल मीच असेल. बोलून ती आता जायला निघते आणि सरांना म्हणते की येते मी. तेव्हा आता ईश्वरीच्या पायाला त्रास होत असतो, पण तरी सुद्धा ती स्वतःला सावरते आणि तेथून ती जायला निघते. अर्णव तिला बोलला याचं तिला इतकं वाईट वाटलेलं असतं. अर्णव आता खूप असा त्याला वाईट वाटत असतं. तो विचार करतो की ही ईश्वरी आणि माझी शेवटची भेट असेल का, म्हणजे यापुढे आम्ही कधीच भेटणार नाहीत का? मग काय करू, मी तिला थांबू का? आणि परत विचार करतो की मी का थांबू तिला, जर तिने मागे परत वळून बघितले तर नक्की मी तिला थांबवेल. तेव्हा मात्र आता ईश्वरी थोडीशी पुढे जाते. ती सुद्धा आता मनात विचार करते की सरांचा इगो इतका मोठा आहे की ते मला बाय म्हणणार नाही, मग मीच काय आता करू, मग मीच आता थांबून शेवटचं बाय म्हणू का सरांना, असा आता ईश्वरी विचार करत असते. त्यानंतर आता इकडे लावण्या तर इतकी हर्ट होते, तिला इतका राग आलेला असतो अर्णव तिला जे काही बोलला त्यावर. तेव्हा कॅफेमध्ये तिने अर्णवचा हात धरलेला असतो आणि त्याला I love you ती बोललेली असते. ते आता तिच्या डोळ्यासमोर सर्व काही तिला आठवते. जेव्हा ती अर्णवच्या जवळ जायला लागते तेव्हा अर्णव तिला लांब असा झिडकारतो, हे सगळं काही तिला आठवते. आणि तेवढ्यात तिच्या मोबाईलवर आता वल्लरी मामीचा फोन येतो. ती फोन घेते आणि बोला मामी असे म्हणते. तेव्हा आता ईश्वरी घर सोडून गेले याचा वल्लरीला खूप आनंद असतो. तेव्हा ती लावण्याला म्हणते की अगं देवाने जे काही फायनली आपल्या मनात होतं ते तर ऐकलेच. तर आता वल्लरी आता असं म्हटल्यानंतर लावण्य विचारते की म्हणजे फायनली ती ईश्वरी आता घर सोडून तर गेली नसेलच आणि काय असं तुम्हाला आनंद झालेला आहे. तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगं एकदम परफेक्ट तेच, जो काही विचार तू करतेस ना अगदी तेच, म्हणजे ईश्वरी घर सोडून गेली हे ऐकून आता लावण्याला तर फारच आनंद होतो. म्हणजे हे बघ अगं अर्णवने तिला केअरटेकच्या नोकरीवरून काढून सुद्धा टाकले.
तेव्हा मात्र लावण्याला खूपच आनंद होतो. लावण्य म्हणते की I am super happy आणि हे बघा, जे काही सांगितलं ते खरंच खूप अगदी म्हणजे मला आनंद झालेला आहे. त्यावर आता वल्लरी म्हणते की लावण्या, अगं पण यातील तुला काही माहिती आहे असे तू मुद्दाम येथे दाखवू नकोस. अर्णवच्या वागण्यामुळे तू किती हर्ट झालेली आहे याचीच फक्त तू अगदी ॲक्टिंग करत राहा, त्यामुळे मात्र सगळ्यांची सहानुभूती तुला मिळेल. तेव्हा आता that's is that. परंतु लावण्य, हे बघ, आपल्या मार्गातील आता ती एक एवढी मोठी बॅट तर कायमची गेली, मग त्याचा आनंद असा सेलिब्रेट करण्यासाठी पार्टी तर आपली व्हायलाच हवी. त्यावर आता लावण्य म्हणते की मामी, फक्त बोला, पार्टी कुठे लागते तुम्हाला, जेथे म्हणताल तेथे मी तुम्हाला पार्टी देईल. त्यावर आता वल्लरी म्हणते की हो, पार्टी तर घेईल, पण लग्न झाल्यानंतर. That's is that म्हणून मामी सुद्धा खुश होते आणि आता लावण्य सुद्धा खुश होत फोन ठेवते आणि लगेच ती आवरायला घेते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी काही न मागे वळून बघता तेथून डायरेक्ट निघून जाते. अर्णवला आता याचं वाईट वाटतं. तेव्हा मात्र अंजली मागून येते, अर्णवच्या खांद्यावर हात ठेवते आणि आता अर्णवला म्हणते की हे बघ, निघून जाणाऱ्याला थांबावंसं जरी वाटत असेल तरी सुद्धा आपण त्याला का थांबवलं नाही याचा आपल्याला नंतर खूप त्रास होत असतो. चिंटू, आजीचा जो जो काही निर्णय आहे तो चुकीचा आहे, परंतु तो स्वतःला त्रास करून घेतोयस. म्हणून अर्णव आता काही न बोलता आतमध्ये निघून जातो. त्यावर आता अंजली स्वतःला म्हणते की हे बघ चिंटू, अरे दुसऱ्यांचं सोड, परंतु निदान स्वतःच्या मनातील तरी ओळखायला शिक. त्यानंतर आता इकडे ईश्वरी वाटेने येत असते. तिच्या मनाला खरंच अर्णवच्या बोलण्याने खूप असा अगदी हर्ट झालेली असते. तेव्हा ती प्रत्येक गोष्टीचा आता अर्णव जे काही तिला बोलला अपमान करून ते सगळं काही तिला आता येताना आठवत असते. अर्णवने काही न विचार न करता आता सरांनी आपल्याला नोकरीवरून काढून टाकले याची तिला खूप वाईट वाटते. मी तुला अगदी असं लास्ट मंथला सांगतो, त्यामुळे नेक्स्ट महिन्याची जी सॅलरी असेल ती सुद्धा तुझ्या अकाउंटला जमा होईल. तेव्हा मात्र आता या सगळ्याचा विचार करून ईश्वरी स्वतःला मनात म्हणते की हे बघा, आईने सांगितल्यानंतर माफी मागून हा विषय संपवला तरी भडकूचंद कालचा राग असा काढेल हे मला वाटलं नव्हतं. मी त्याची माफी मागितली तरी सुद्धा त्याने मला नोकरीवरून काढून टाकलं. आत्याचं कर्ज मला फेडायचं आहे, त्यासाठी मला पुन्हा नवीन नोकरी शोधावी लागेल आणि ती शोधण्यासाठी टेन्शन तर असेलच. त्यानंतर अर्णव रूममध्ये येतो, आपल्या आईच्या फोटोसमोर बसतो, परंतु त्याच वेळेस त्याला सारखे ईश्वरीचे विचार डोक्यात येतात. जाता वेळेस ईश्वरी जे काही बोललेले आहे ते सगळे त्याला आठवते. तर अर्णवने तिला विचारलेलं असतं की यापुढे आपण काही कधी भेटायचंच नाही का? तर ईश्वरी म्हणते की का भेटायचं, काही कारण आहे का? हे सगळं काही आता विचारल्यानंतर तो मनात विचार करतो की आजीने मिस इंदोर कशासाठी कामावर ठेवलं हे सिद्ध करण्याच्या नादामध्ये मी तर चक्क तिला कामावरून काढून टाकलंस. हे मी केलं तर ते मी योग्य केलं का? आणि मिस इंदोर जे काही करत होती आणि ते सुद्धा बरोबर नव्हतेच. आता ती माझ्यासमोर नसेल, परंतु तरी सुद्धा ती माझ्यासमोर असावी असे मला का वाटत असेल, असे तो आपल्या मनाला प्रश्न विचारतो. त्यानंतर आता इकडे राकेश हा सुप्रियाला त्याच्या आशिलाला त्याने कसे कोर्टामध्ये सोडवले असं खोटं जे काही आहे ते बोलून तो सुप्रियाला बरोबर आपल्या जाळ्यामध्ये अडकवतो. आणि हे बघा काकू, त्यांची बाजू सत्याची होती म्हणून मी त्यांना सोडवण्यासाठी प्रयत्न केले आणि जर असे नसते तर त्यांची केस मी घेतलीच नसते, म्हणून स्वतःचा खरेपणा हा मुद्दाम सुप्रियासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा कोर्टामध्ये जे काही बोलला ते तो सांगतोच. तर आता सुप्रिया म्हणते की राकेशजी, अहो कोर्टामध्ये इतक्या सगळ्या लोकांसमोर बोलणं हे एक धाडसच असतं. त्यावर आता राकेश म्हणतो की हो आहे, परंतु इतक्या वर्षाची सवय मला आहे म्हणून बोलतो. आणि तेवढ्यात आता ईश्वरी दारात येते. आता सुप्रिया आणि राकेश या दोघांचं बोलणं ती ऐकते. तेव्हा ईश्वरीला बघून सुप्रिया विचारते की अगं ईशू, तू आज इतक्या लवकर कशी आलीस? त्यावर आता ईश्वरी म्हणते की आई, मी नोकरी सोडली. तेव्हा आता राकेश मुद्दाम धक्का असल्यासारखं म्हणतो की काय नोकरी सोडली? त्याला तर आनंद तर होतोच, परंतु मुद्दाम तो नाटक करत विचारतो. सुप्रिया ईश्वरीला विचारते की ईशू, नोकरी सोडण्याचं असं काय कारण होतं, नक्की काय झालं बरं? त्यावर आता ईश्वरी खूप हर्ट झालेली असते. ती म्हणते की आई, आजींना आता केअरटेकरची गरज नाही म्हणून अर्णव सरांनी मला नोकरीवरून काढून टाकले. त्यावर आता लगेच सुप्रिया विचारते की पण ईशू, अगं असं अचानक कसं करू शकतात ते हे सर्व? तेव्हा राकेश लगेच आता त्याची तर वेळच येते बोलण्याची. तो म्हणतो की ईश्वरी, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की अशा पैशावाल्या लोकांपासून चार हात लांब राहायचं, ह्या श्रीमंत लोकांपासून. एकदा की स्वतःची गरज संपली तर त्यांना मैत्री, आपुलकी, प्रेम वगैरे काही नसतं. नात्यांचा ते विचार करत नसतात. फक्त आपला स्वार्थ साधून झाला की समोरच्याला काय हवं काय नको याचा ते विचार करत नसतात. त्यावर आता सुप्रिया म्हणते की नाही राकेशजी, अर्णव तसे नाही. तेव्हा राकेश लगेच आता अर्णवच्या बाबतीत खोटं सांगायला सुरुवात करतो की काकू, फार काही तुम्हाला माहिती नाही, पण जाऊन द्या असो. आणि हे बघा ईश्वरीजी, तुम्ही काही फार त्रास करून घेऊ नकास, मी तुमच्यासाठी दुसरी नोकरी शोधतो. मी तर असे म्हणतो की जे झाले ते एकदा चांगलंच झालं. तेव्हा ईश्वरी काही न उत्तर देता आईला म्हणते की आई, मी फ्रेश होऊन आलेच जरा. म्हणून ईश्वरी आत जाते आणि जात तिला म्हणतो की ईश्वरीजी, स्वतःला त्रास करून घेऊ नका, जा व्यवस्थित फ्रेश होऊन या. तेव्हा आता राकेशला तर मनातून फार आनंद होतो. तो म्हणतो की चला, एकदाची हिची नोकरी सुटली, म्हणजे मनातील जी काही कटकट होती ती एकदाची सुटली बाबा. त्यानंतर आता इकडे आजी तर रूममध्ये डिस्टर्बच असते, एऱ्याझऱ्या मारत असते. तेवढ्या तिथे अंजली येते. आजी तर तिच्याकडे रागानेच बघते. तर आता अंजली आजीला म्हणते की घरातील वातावरण कसं बदललं हे तर तुला माहितीच असेल. आजी कोणीच कोणाशी बोलत नाही. तर आजी म्हणते की मला का सांगतेस, माझी त्यात काही चूक आहे का? तर अंजली म्हणते की आजी हे बघ, कुणाची काही चूक आहे असा प्रश्न नाहीच. आपल्याला घरामध्ये असं वातावरण हवं आहे का? नाही ना. आणि नाही हे मला मान्य आहे, चिंटू सुद्धा अगोदर चिडचिड करत असेल, पण त्याचा राग गेल्यानंतर तो लगेच शांत सुद्धा होतोय. परंतु हा लग्नाचा विषय निघाल्यानंतर सगळं काही बदलूनच गेलेलं आहे. त्यामुळे प्लीज काही दिवस मात्र तू हा लग्नाचा विषय काढू नकोस. त्यावर आता आजी लगेच रागवते. आजी म्हणते की झाले तुझे, तू सुद्धा मलाच बोल. त्यावर आता अंजली म्हणते की आजी, तूच अशी रागवली तर मी तुला नाही तर कुणाला बोलणार बरं, सांग तूच मला आता. आजी म्हणते की अगं तो तुझा लाडका चिंटू आहे ना, त्याला जाऊन सांग सगळं. तू त्याला कशी सांगणार, कारण तो तुझ्यावर ओरडेल आणि तुला नेहमीसारखं गप्प बसवेल. त्याचं नेहमीच हे असतं की जरा काही आरडाओरडा झाला तर सगळ्यांना गप्प बसवायचं आणि स्वतः सुद्धा. त्यावर आता हे ऐकून अंजली म्हणते की आजी, मग तू सुद्धा त्याच्यासारखंच असं रागराग करणार आहेस का? त्यावर आता आजी म्हणते की नाही, मी आता नाही गप्प बसणार, त्याला सुद्धा कळून दे मी सुद्धा त्याची आजी आहे म्हणून. आता हे सगळं ऐकून अंजली म्हणते की आजी, एक प्रश्न तुला विचारू का? तर आजी म्हणते की विचार.
तर अंजली म्हणते की हे बघ आजी, लावण्य आणि आता अर्णव यांची पत्रिका एकदम अशी परफेक्ट मॅच होते की नाही? तर आजी म्हणते की हो ना, होते. तर अंजली म्हणते की मग तरीसुद्धा तू इतकी इन्सिक्युअर का होते? आणि म्हणजे हे बघ, जर गुरुजी म्हणाले की लावण्य आणि चिंटू या दोघांची परफेक्ट पत्रिका एकदम आहे, मग त्यांचं लग्न होणार ते होणारच. तू कितीही प्रयत्न नाही केले तर शेवटी ते लग्न होणारच ना. त्यावर आता आजी ऐकून म्हणते की अंजली, लग्न होईल, परंतु ते कधी होईल? मरेपर्यंत आता मी वाट बघू का की चिंटू कधी लावण्यला होकार देतोय? त्यावर आता अंजली म्हणते की आजी, तू कुठला विषय कुठे नेते, मला फक्त इतकं वाटतं की घरातील वातावरण आहे तर ते अगदी नेहमीसारखं राहावं. मग ते वातावरण चांगलं राहण्यासाठी काही दिवस मात्र तू लग्नाचा विषय घेऊ नकोस. एवढं मात्र तू माझ्यासाठी करशील का प्लीज? आजी म्हणते की हे बघ, मी तुला शब्द नाही देऊ शकत एवढं म्हणतेस, पण त्यासाठी मी प्रयत्न तर करेलच. हे ऐकून आता अंजली खुश होते आणि लगेच आजीला घट्ट मिठी मारत म्हणते की शहाणी ग माझी आजी. आजी म्हणते की हो ना, मस्का लाव तू आजीला. त्यानंतर आता अर्णव इकडे आपल्या ऑफिसमध्ये असतो, तेव्हा मात्र आता त्याला समोर ईश्वरी मशीन चालवताना दिसते आणि त्यावरती कापड शिवत असते आणि म्हणते की सर बघा ना, झालं का नाही काम पटकनी? तेव्हा आता अर्णव म्हणतो की एकदम गुड आणि हे सगळं काही तुला अगदी पटकन आणि परफेक्ट जमतं. तेव्हा आता ईश्वरी खुश होते आणि म्हणते की सर, पण सगळं काही इतकं सोपं नसतं. अहो, हे धागे जर म्हणजे तुटले तर ते परत शिवता येतात, परंतु नात्यांचं काय? नात्यांचा जर धागा एकदा तुटला तर तो परत जोडता येत नसतो. असे नाही, परंतु सर तुम्ही तर त्या बाबतीत कसलाही विचार न करता लगेच ते धागे तोडून टाकतात. त्यावर आता लगेच अर्णव चिडून म्हणतो की मिस इंदोर, मी तोडत नाही. तर ईश्वरी म्हणते की सर तुम्ही इतकं का चिडलात? मी खरं बोलले म्हणून मनाला लागले का? तेव्हा आता चिंटू म्हणतो की हे खरं नाही, माझ्या बाबतीतलं हे खूप मोठं एक मिसअंडरस्टँडिंग आहे, म्हणजे गैरसमज आहे. आणि हे बघ, कोणतंही नातं मी तोडलेलं नाही, उलट जी नाती मला हवी होती ती नाती कायम मला सोडून माझ्यापासून दूर गेलीत. तेव्हा आता जेव्हा त्याच्या पहिल्या एका मुलीवर प्रेम होते ते सगळे क्षण ती मुलगी त्याला सोडून गेल्याचे आठवते आणि जे काही माझ्या आयुष्यामध्ये मी भोगलं त्यामुळे मी असं आहे असे तो ईश्वरीला उत्तर देतो. तर ईश्वरी म्हणते की सर, लोक तुमच्यापासून दूर निघून जातात हीच तुमची शिकायत आहे, परंतु मला एक गोष्ट सांगा सर, तुम्ही स्वतःहून प्रयत्न करतात का एखादं नातं टिकवण्यासाठी? तेव्हा आता लगेच अर्णव चिडून म्हणतो की मिस इंदोर मी करतो, परंतु तेवढ्यात आता ईश्वरीचे लॉकेट जे टॅटूला असतं तर तो खाली पडतो तो टॅटू, आणि जेव्हा तो आता तो व्यवस्थित ठेवतो आणि बोलायला जातो तोच ईश्वरी तेथे नसते, त्याला तो तो भास झालेला असतो, म्हणून तो लगेच आता आपल्या भासातून बाहेर येतो, म्हणजे मिस इंदोर येथे नव्हती असा त्याच्या लक्षात येते आणि तो टॅचू तो हातात घेऊन पिओनला आवाज देतो आणि ह्या फालतू येथे गोष्टी मला नकोय असे रागाने तो त्या बाहेर फेकून देण्यासाठी सांगतो. आकाश सुद्धा आता तिथे आलेला असतो तर तो आकाशवर सुद्धा भडकतो, परंतु शांतरीतीने आकाश त्याचं बोलणं ऐकून घेतो. त्याची ही जी काही चिडचिड आहे तर आकाशच्या लक्षात येते म्हणून तो शांत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी सुद्धा तोच विचार करत असते आणि तिने चहा ठेवलेला असतो गॅसवर, तो चहा उतू जात असतो, पण तरी सुद्धा तिचं लक्ष नसते, ती सारखा तोच विचार करत असते आणि तेवढ्यात तेथे आता सुप्रिया येते. सुप्रिया लगेच ईश्वरीला भानावर आणून तो गॅस बंद करते.
ईश्वरी सुप्रियाला बघून डोळ्यातील पाणी पुसते. तर सुप्रिया विचारते की ईशू काय झालं, तू काय इतकी अस्वस्थ आहे? सुप्रिया पुन्हा तिच्या हातात हात धरते. अगं बाळा काय झालं, बोलली तर मग तुलाच बरं वाटेल असे म्हणते. तेव्हा ईश्वरी म्हणते की आई, आज अर्णव सर जे काही वागले त्या वागण्याचा मला खूप त्रास झाला. अगं तू म्हणाली ते चिडतात, त्यांचा स्वभावच तसा आहे, परंतु आजचं त्यांचं हे वागणं फक्त चिडलेलं नव्हतं, हे सगळं हे मुद्दामून ठरवून करत होते असे मला वाटले होते आणि हे सगळं काही खूप माझ्या मनाला सुद्धा लागले. म्हणून ईश्वरी आता खूप रडतच आईला घट्ट मिठी मारते. आता सुप्रियाच ठरवते की आता यावर काहीतरी मार्ग काढावा लागेल. आणि आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता आकाश अर्णववर भयंकर चिडतो, म्हणतो की अरे पर्सनल लाईफ तुला कसं हँडल करावं हे नाही कळत, बिझनेस मॅनेजमेंटमध्ये तू असशील ग्रेट, परंतु इमोशनल मॅनेजमेंटमध्ये तू झिरो आहेस. अर्णवला खूप राग येतो. त्यानंतर राकेश ईश्वरीला म्हणतो की अहो मी तुमच्यासाठी नवीन नोकरी शोधतो. ईश्वरी म्हणते की तुम्ही इतकं सगळं करण्याची काही गरज नाही. तर आता राकेश म्हणतो की अनोळखी लोकांना मी इतकी मदत करतो तर तुम्हाला का करणार नाही, कारण तुमच्याशी तर माझं जवळचं नातं आहे. असं बोलल्यानंतर राकेश बोलायचं थांबतो. तर ईश्वरी त्याच्याकडे एकटक बघत असते. त्यानंतर सुप्रिया अर्णवला फोन करते आणि म्हणते की माझं तुझ्याकडे एक काम होतं. अर्णव म्हणतो की बोला ना काकू. तर सुप्रिया त्याला घरी बोलण्यासाठी बोलावून घेते. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.